नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे पोलीस भरतीसाठी बघा अतिशय उपयुक्त असणार आहेत. मित्रांनो, आजचा पार्ट असणार आहे आपला एकशे शहाऐंशीवा. या पार्टमध्ये आपण पंधरा ते सतरा नोव्हेंबर या दरम्यानचे सर्व चालू होण्याचे प्रश्न इथे आपण कव्हर करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. मी ज्या काही एक्स्ट्रा माहिती सांगत आहे ती तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे चालू घडामोडीचे तसेच जीकेचे प्रश्न हे पाहावयास मिळतील. प्रश्न पहिला आहे बघा, ॲमेझॉनने भारतात कोणत्या शहरात Amazon future engineer maker space launch केलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, बंगळुरू, कर्नाटक या ठिकाणी बघा ॲमेझॉनने Amazon future engineer maker space हे नुकतंच लॉन्च केलेले आहे. आता संबंध आलेला आहे ॲमेझॉनचा, तर ॲमेझॉन ही जी काही कंपनी आहे बघा तिची स्थापना केली होती जेफ बेझोस यांनी. संस्थापक कोण आहेत तर जेफ बेझोस हे ॲमेझॉनचे संस्थापक आहेत. त्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली वॉशिंग्टन या ठिकाणी बघा त्याची स्थापना केली होती. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे तर वॉशिंग्टन, अमेरिका या ठिकाणी त्याचे मुख्यालय आहे. आणि Amazon future engineer maker space हे बंगळुरू, कर्नाटक या ठिकाणी ॲमेझॉनने बघा भारतात लॉन्च केलेले आहे. आता कर्नाटकचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत तर सिद्धरमय्या हे मुख्यमंत्री असून बंगळुरू ही कर्नाटकची राजधानी आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात पुष्कर उंट मेळा आयोजित करण्यात आला? ज्याचं योग्य उत्तर पर्याय ड, राजस्थान. तर राजस्थान या राज्यांमध्ये बघा पुष्कर उंट मेळा हा नुकताच आयोजित करण्यात आला होता. काळा घोडा कला महोत्सव हा बघा महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात येतो. प्रश्न हा विचारला जाऊ शकतो बघा, मुंबई या ठिकाणी भरपूर वेळा रिपीट झालेला प्रश्न आहे. काळा घोडा कला महोत्सव हा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात येतो तर मुंबई, महाराष्ट्र या ठिकाणी तो आयोजित करण्यात येत असतो. आणि पुष्कर उंट मेळा हा राजस्थानमध्ये बघा नुकतंच आयोजित करण्यात आलेला आहे. राजस्थानचा संबंध आला तर राजस्थानचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा. राज्यपाल कोण आहे तर हरिभाऊ बागडे, महाराष्ट्राचे आहेत बघा हरिभाऊ बागडे, आणि हे ते सध्याचे राजस्थानचे राज्यपाल असून जयपूर ही राजस्थानची राजधानी आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, बिहार राज्यामध्ये कोणत्या ठिकाणी एम्स रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आले? ज्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ, दरभंगा.
तर हे जे काही बिहार राज्यामधील शहर आहे बघा दरभंगा, तर या ठिकाणी एम्स रुग्णालयाचे नुकतंच उद्घाटन करण्यात आलेले आहे. आता बिहारमध्ये दरभंगा या एम्स रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आले असून देशातील हे कितवे एम्स रुग्णालय आहे? तर देशातील हे बघा तेविसावे एम्स रुग्णालय आहे. कितवे? तर तेविसावे. आणि हे दरभंगा बिहार या राज्यामध्ये त्याचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. बिहारचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार. पटना ही राजधानी असून राजेंद्र आर्लेकर हे राज्यपाल आहेत. जर तुम्हाला मुख्यमंत्री, राज्यपाल आणि राजधानी या तीन गोष्टी हव्या असतील तर मित्रांनो मला कमेंट करून सांगा. मी ते तिन्ही गोष्टी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व जे काही राज्य आणि केंद्रशासित प्रदेश आहेत बघा त्याची सर्व माहिती एकत्र करून ती तुम्हाला पुरवेल. त्यासाठी मला एक कमेंट करून सांगा. पुढचा प्रश्न आहे चौथा, हवामान बदल निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारत देश हा कितव्या क्रमांकावर आहे? तर पर्याय ड एकशे तेहतीसाव्या क्रमांकावर आहे बघा हवामान बदल निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारत देश. आता इथे संबंध येतो बघा पर्यायांचा, ते देखील आपण इथे कव्हर करून घेऊया. तर हा जो काही त्र्याऐंशीवा क्रमांक आहे बघा तर तो हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये आहे बघा भारताचा. हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर त्र्याऐंशीवा आहे. एकशे पाचवा क्रमांक कशामध्ये आहे? तर जागतिक भूक निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारत हा एकशे पाचव्या क्रमांकावर आहे. इथे तुमच्यासाठी प्रश्न देतो ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. भरपूर बघा रिपीटेड झालेला प्रश्न आहे, त्याचं उत्तर तुम्हाला आता कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर जागतिक मानवी निर्देशांक दोन हजार बावीस यामध्ये भारताचे स्थान हे कितवे होते? पुढचा पाचवा प्रश्न आहे, दरवर्षी कोणत्या केंद्रशासित प्रदेशात झिरी मेला आयोजित केला जातो? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क जम्मू आणि काश्मीर. तर जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशात बघा झिरी मेला हा आयोजित आयोजित केला जातो. संबंध आलेला आहे जम्मू काश्मीर. तर जम्मू काश्मीरचे सध्याचे मुख्यमंत्री कोण बनलेले आहेत? तर ओमर अब्दुल्ला हे मुख्यमंत्री बनलेले आहेत जम्मू आणि काश्मीरचे. राजधानी आहे श्रीनगर आणि लेफ्टनंट गव्हर्नर कोण आहेत जम्मू आणि काश्मीरचे? तर बी डी मिश्रा हे लेफ्टनंट गव्हर्नर आहेत जम्मू आणि काश्मीरचे. दिल्लीच्या मुख्यमंत्री कोण बनले आहेत? आतिशी मार्लेना या बनलेल्या आहेत दिल्लीच्या मुख्यमंत्री. इथे क केंद्रशासित प्रदेशावरून ना प्रश्न आठवला बघा, कोणत्या केंद्रशासित प्रदेशाच्या राजधानीचे नाव श्री विजयपुरम करण्यात आलेले आहे? बघा श्री विजयपुरम असे कोणत्या राजधानीचे नाव करण्यात आलेले आहे, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. असे प्रश्न मी मध्ये मध्ये विचारत असतो, त्याची उत्तरे कृपया करून तुम्ही द्यावीत, कारण त्यामध्ये बघा तुमचा अभ्यास होत असतो. पुढचा सहावा प्रश्न आहे, कोणाच्या जयंतीनिमित्त पंधरा नोव्हेंबरला जनजातीय गौरव दिन हा साजरा करण्यात येतो? तर पर्याय ड बिरसा मुंडा. तर बिरसा, बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त पंधरा नोव्हेंबरला दरवर्षी जनजातीय गौरव दिन हा बघा साजरा करण्यात येतो. यंदा त्यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर दीडशेवी दीडशेवी जयंती बिरसा मुंडा यांची बघा यंदा साजरी करण्यात आली. आता दोन हजार एकवीस पासून देशात बघा पंधरा नोव्हेंबरला जनजातीय गौरव दिन हा बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त बघा देशात साजरा केला जातो. केव्हापासून? तर दोन हजार एकवीस पासून. तीन प्रश्न इथे कव्हर होतात बघा. कोणाच्या जयंतीनिमित्त? तर बिरसा मुंडाच्या जयंतीनिमित्त. त्यानंतर पंधरा नोव्हेंबरला साजरा केला जातो जनजातीय गौरव दिन आणि यंदा कितवी जयंती होती? तर दीडशेवी जयंती होती. पुढचा सातवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात अंतराळ शिक्षण प्रयोगशाळेची स्थापना ही करण्यात आली? तर पर्याय ब अरुणाचल प्रदेश. तर अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये अंतराळ शिक्षण प्रयोगशाळेची स्थापना ही नुकतंच करण्यात आली असून अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू हे मुख्यमंत्री आहेत. राजधानी आहे इटानगर. आणि अरुणाचल प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर कैवल्य परनाईक. कैवल्य परनाईक हे मुख्य राज्यपाल आहेत अरुणाचल प्रदेशचे. पुढचा आठवा प्रश्न आहे, जागतिक विद्यापीठ नेमबाजी स्पर्धेत ऐश्वर्य प्रताप सिंग तोमर आणि संजिता दास यांनी दहा मीटर एअर रायफल मिश्र सांघिक स्पर्धेत कोणते पदक जिंकले? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ सुवर्ण पदक. तर जागतिक विद्यापीठ नेमबाजी स्पर्धेत ऐश्वर्य प्रताप सिंग तोमर आणि संजिता दास यांनी दहा मीटर एअर रायफल मिश्र सांघिक स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकलेले आहे. पुढचा प्रश्न आहे नववा, थायलंड या देशाच्या ब्रँड अँबॅसेडरपदी कोणत्या भारतीय अभिनेत्याची निवड झालेली आहे? तर पर्याय अ सोनू सूद. सोनू सूद जो काही भारतीय अभिनेता आहे तर या अभिनेत्याची थायलंड देशाच्या ब्रँड अँबॅसेडरपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांचा कार्यकाळ किती वर्षे वाढविण्यात आला? प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा, विचारला जाऊ शकतो. इथे प्रश्न कार्यकाळावर विचारला जाणार नाही, परंतु भारताचे परराष्ट्र सचिव कोण आहेत असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर त्याचं उत्तर असणार आहे बघा विक्रम मिस्री. विक्रम मिस्री हे भारताचे सध्याचे परराष्ट्र सचिव आहेत आणि त्यांचा कार्यकाळ दोन दोन वर्षांसाठी बघा वाढवण्यात आलेला आहे. परराष्ट्र सचिव आणि परराष्ट्र मंत्री दोन्ही वेगवेगळे पद आहेत बघा. परराष्ट्र मंत्री कोण आहेत? तर एस जयशंकर हे भारताचे परराष्ट्र मंत्री आहेत आणि परराष्ट्र सचिव हे विक्रम मिस्री आहेत. किती वर्ष कार्यकाळ वाढवण्यात आलेला आहे? तर दोन वर्ष वाढवण्यात आलेला आहे.
पुढचा अकरावा प्रश्न आहे, त्रेचाळीसाव्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर ते करण्यात येणार आहे नवी दिल्ली या ठिकाणी. कितव्या? तर त्रेचाळीसाव्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी. आता याची थीम काय आहे भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याची दोन हजार चोवीसच्या? तर विकसित भारत दोन हजार चोवीस, विकसित भारत दोन हजार चोवीस अशी थीम आहे बघा यंदाच्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याची. याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर पियुष गोयल यांच्या हस्ते करण्यात आले. पुढचा बारावा प्रश्न आहे, सध्या चर्चेत असलेले श्री स्वामीनारायण मंदिर कोणत्या राज्यात आहे? प्रश्न अतिशय महत्त्वाचा, पर्याय अ गुजरात, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर सध्या चर्चेत असलेले श्री स्वामीनारायण मंदिर हे गुजरात राज्यातील आहे. गुजरातचा संबंध आलेला आहे तर गुजरातची राजधानी आहे गांधीनगर, ही गुजरातची राजधानी असून आचार्य देवव्रत हे गुजरातचे राज्यपाल आहेत आणि भूपेंद्रभाई पटेल हे गुजरातचे मुख्यमंत्री आहेत. आता हे चर्चेत काय आलेलं आहे याचं उत्तर तुम्हाला सांगतो. तर चर्चेत येण्याचं कारण हे जे काही गुजरात राज्यातील श्री स्वामीनारायण जे काही मंदिर आहे बघा, तर त्या मंदिराच्या स्थापनेला दोनशे वर्ष पूर्ण झालेले आहेत. नुकतंच दोनशे वर्ष पूर्ण झाले आहेत आणि या दोनशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त दोनशे रुपयाच्या चांदीच्या नाण्याचे अनावरण हे करण्यात आलेले आहे. दोनशे रुपयाच्या चांदीच्या नाण्याचे, प्रश्न विचारला जाऊ शकतो कोणत्या नाण्याचे, तर चांदीच्या नाण्याचे अनावरण हे बघा करण्यात आलेले आहे. कशासाठी? तर दोनशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त. कशाला? तर मंदिराला. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा तेरावा प्रश्न आहे, Indian chamber and food of ॲग्रिकल्चरच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर पर्याय ड सुरेश प्रभू. सुरेश प्रभू यांची Indian chamber and food of ॲग्रिकल्चरच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. पुढचा चौदावा प्रश्न आहे, नवीन रामगुलाम यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे? तर पर्याय ब मॉरिशस. तर मॉरिशस या देशाच्या पंतप्रधानपदी नवीन रामगुलाम यांची बघा नुकतंच निवड झालेली आहे. आता मॉरिशसवरून एक आठवला प्रश्न, तो देखील तुम्हाला इथे कव्हर करून देतो. तर मॉरिशस देशाचा या वर्षीचा जो काही स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला बघा, तर त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कोण आमंत्रित होते? प्रमुख पाहुणे म्हणून तर भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यंदाच्या प्रजा स्वातंत्र्य दिनी बघा मॉरिशस देशाच्या स्वातंत्र्य दिनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या आणि त्यावेळी त्यांना डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पदवीने बघा मॉरिशस देशाच्या विद्यापीठाकडून बघा डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पदवीने त्यांना सन्मानित करण्यात आले होते. आता इथे ऑप्शन आहेत बघा, त्यांचे पंतप्रधान देखील आपण पाहूया. तर भूतानचे पंतप्रधान सध्या कोण आहेत? तर शेरिंग तोबगे हे भूतानचे पंतप्रधान आहेत. श्रीलंकेच्या पंतप्रधान कोण आहेत? हरिनी अमरसूर्या. आणि नेपाळचे पंतप्रधान कोण आहेत? तर के पी शर्मा ओली.
पंधरावा प्रश्न आहे, South Asian Telecommunication Regulator Council कोठे आयोजित करण्यात आली? तर पर्याय क नवी दिल्ली या ठिकाणी South Asian Telecommunication Regulator Council ही नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आली. पुढचा सोळावा प्रश्न आहे, भारताच्या डिफेन्स स्पेस एजन्सीद्वारा पहिल्या अंतरिक्ष अभ्यास दोन हजार चोवीसचे आयोजन हे कोठे करण्यात आलेले आहे? तर ते करण्यात आलेले आहे पर्याय ड नवी दिल्ली या ठिकाणी. भारताच्या डिफेन्स स्पेस एजन्सीद्वारा पहिल्या अंतरिक्ष अभ्यास दोन हजार चोवीसचे आयोजन हे नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेले आहे. इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? इस्रोचे सध्याचे अध्यक्ष तर श्रीधर सोमनाथ किंवा एस सोमनाथ हे सध्याचे अध्यक्ष आहेत. पुढचा सतरावा प्रश्न आहे, कोणत्या देशाने पिनाका सशस्त्र यंत्रणेची यशस्वी चाचणी घेतली? तर पर्याय ब आपल्या भारताने बघा पिनाका सशस्त्र यंत्रणेची यशस्वी चाचणी घेतलेली आहे. पुढचा अठरावा प्रश्न आहे, पहिला बोडोलँड महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला आहे? प्रश्न हा देखील I am P आहे कारण पहिला आहे. तर पहिला बोडोलँड महोत्सव हा नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर बघा आतिशी मार्लेना, तिसऱ्या महिला मुख्यमंत्री आहेत दिल्लीच्या. पुढचा प्रश्न, देवदिवाळीनिमित्त वाराणसीतील गंगा घाटावर किती लाख दिवे लावण्यात आले? तर पर्याय क सतरा लाख. तर देवदिवाळीनिमित्त वाराणसीतील गंगा घाटावर सतरा लाख दिवे लावण्यात आले. प्रश्न इथे काय विचारला जाऊ शकतो, एक तर दिवे किती लावण्यात आले किंवा गंगा घाट हे कोणत्या ठिकाणी किंवा कोणत्या राज्यातील आहे? तर वाराणसीतील गंगा घाट, वाराणसीत आहे बघा गंगा घाट आणि वाराणसी हे उत्तर प्रदेशमधील बघा जिल्हा आहे. योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री आहेत, आनंदीबेन पटेल राज्यपाल आहेत. पुढचा विसावा प्रश्न आहे, श्रीलंकेच्या संसदीय निवडणुकीत कोणत्या पक्षाला बहुमत मिळाले आहे? तर पर्याय ड नॅशनल पीपल्स पॉवर या पक्षाला बघा श्रीलंकेच्या संसदीय निवडणुकीत बहुमत मिळालेले आहे. मगाशीच आपण पाहिलं श्रीलंकेच्या पंतप्रधान कोण आहेत? तर हरिनी अमरसूर्या हे पंतप्रधान आहेत श्रीलंका या देशाच्या. पुढचा आहे एकविसावा प्रश्न, एलेक्स डी डिडिएर फिल्स एम यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली? तर पर्याय ब हैती. हैती या देशाच्या पंतप्रधानपदी एलेक्स डिडिएर फिल्स एम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
पुढचा बावीसावा प्रश्न आहे, कोणत्या शहरात बिमस्टेक एनर्जी सेंटर हे स्थापन करण्यात येणार आहे? तर पर्याय ब बंगळुरू. तर बंगळुरू या शहरामध्ये बिमस्टेक एनर्जी सेंटर हे स्थापन करण्यात येणार आहे आणि यासाठी बिमस्टेक सोबत बघा भारत सरकारने करार केलेला आहे. बिमस्टेक एनर्जी सेंटर स्थापन करण्यासाठी बिमस्टेक सोबत भारताने करार केला असून बंगळुरू या ठिकाणी हे सेंटर स्थापन करण्यात येणार आहे. पुढचा तेविसावा प्रश्न, अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी कोणाची निवड झाली? तर पर्याय ड माईक वॉल्ट्झ. माईक वॉल्ट्झ यांची बघा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी निवड झालेली आहे. कोणत्या देशाच्या? तर अमेरिका या देशाच्या. त्यानंतर मार्को रुबिओ हे नाव देखील लक्षात ठेवायचे आहे. तर मार्को रुबिओ हे बघा अमेरिका देशाच्या परराष्ट्र मंत्री बनलेले आहेत मार्को रुबिओ. पुढचा चोवीसावा प्रश्न आहे, केंद्रीय गृह मंत्रालयाने मणिपूर राज्यात अफस्पा कायदा लागू केला असून तो कायदा कोणत्या वर्षी मंजूर करण्यात आला होता? प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. नीट जी काही माहिती सांगणार आहे बघा ती नीट लक्षात ठेवायची आहे. आता केंद्रीय गृह मंत्रालय, आता केंद्राचे गृहमंत्री कोण आहेत? तर अमित शहा. अमित शहा हे केंद्रीय गृहमंत्री आहेत आणि केंद्रीय गृह मंत्रालयाने मणिपूर राज्यात अफस्पा कायदा लागू केला आहे. इथे प्रश्न काय विचारला जाऊ शकतो? तर खालीलपैकी कोणत्या राज्यात अफस्पा कायदा हा नुकताच लागू करण्यात आला? तर तो बघा मणिपूर, मणिपूर या राज्यामध्ये लागू करण्यात आला. आता तो जो काही लागू केलेला कायदा आहे बघा अफस्पा कायदा, तर तो कायदा कोणत्या वर्षी मंजूर करण्यात आला होता? तर पर्याय अ एकोणीसशे अठ्ठावन्न, एकोणीसशे अठ्ठावन्न सालचा तो कायदा आहे ना तो त्या वर्षी बघा मंजूर करण्यात आला होता. आता हा अफस्पा कायदा कशासाठी आहे? तर बघा जे काही अस्तव्यस्त भाग आहे बघा तर त्या ठिकाणी सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यासाठी विशेष अधिकार प्रदान करण्यासाठी बघा हा कायदा लागू केला जातो. सशस्त्र दल विशेष अधिकार कायदा असा हा बघा फुल फॉर्म आहे अफस्पा कायद्याचा. काय तर सशस्त्र दल विशेष अधिकार कायदा. हा जो काही कायदा आहे बघा तर तो अकरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठावन्न साली अकरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठावन्न साली आसाममध्ये लागू करण्यात आला होता. आसाम, आसाममधील कोणत्या ठिकाणी? तर नागा हिल्स. नागा हिल्स जो काही भाग आहे बघा तर तो अगोदर आसामचा भाग होता आणि याच ठिकाणी अकरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठावन्न साली अफस्पा कायदा हा बघा त्या ठिकाणी लागू करण्यात आला होता. आता हा जो काही अफस्पा कायदा आहे तर तो कोणत्या सात राज्यांसाठी आणण्यात आला होता? तर त्याची नावे आता मी इथे सांगतो, जी तुम्हाला वहीमध्ये नोट डाऊन करायची आहेत. तर अफस्पा कायदा हा बघा खालीलपैकी सात राज्यांसाठी आणला आणण्यात आला होता. तर एक आहे अरुणाचल प्रदेश, आसाम, मणिपूर, मेघालय, मिझोरम, नागालँड आणि त्रिपुरा. अशी जी काही सात राज्य आहेत बघा ईशान्येकडील, तर या सात राज्यांसाठी हा अफस्पा कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न साली बघा आणण्यात आला होता. एकोणीसशे अठ्ठावन्न साली आसाममध्ये देखील तो लागू करण्यात आला होता, नागा हिल्स या ठिकाणी. आता संबंध आलेला आहे मणिपूर या राज्याशी. तर मणिपूर या राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर एन बिरेन सिंह हे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. लक्ष्मण प्रसाद आचार्य यांच्यावर बघा अतिरिक्त जबाबदारी सोपवलेली आहे मणिपूर राज्याच्या राज्यपालाची. कोणावर? तर लक्ष्मण प्रसाद आचार्य यांच्यावर. आणि मणिपूर राज्याची राजधानी काय आहे? तर इम्फाळ ही मणिपूर राज्याची राजधानी आहे. मित्रांनो, अशा प्रकारे इथे महत्त्वाचे चोवीस चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलसोबत नक्की बनून राहायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.